नमस्कार, मी विजया वामन. लातूर राजकारणात खळबळ, अमित देशमुख भाजपात जाणार. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे पुत्र आणि माजी मंत्री अमित देशमुख काँग्रेस सोडून भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. लातूरकर आणि नांदेडकर कधीही फडणवीसांच्या मांडीवर जाऊन बसतील. प्रकाश आंबेडकरांनी अशोक चव्हाण आणि त्यासोबतच अमित देशमुख यांच्याबद्दल केलेलं भाकीत आता खरं होणार आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे एकीकडे शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर सहा महिन्यांपूर्वी महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, त्यानंतर एकनाथ शिंदे आणि भाजपानं एकत्र सत्ता स्थापन केली, तेव्हापासून महाराष्ट्रातील राजकारणात काँग्रेसचे आमदार अमित देशमुख आणि आमदार धीरज देशमुख हे भाजपात जाणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान भाजपात अनेक जण प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त करत आहेत, त्यात लातूरच्या प्रिन्सची सुद्धा इच्छा झाली आहे. पण लातूरमध्ये ऑक्सिजन नव्हतं तेव्हा प्रिन्स शहराबाहेर होते. आता सत्तेवर राहण्यासाठी आणि आपण केलेली चुकीची कामं लपवण्यासाठी भाजपात यायचं म्हणत आहे, असं भाष्य माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलेलं आहे. जर अमित देशमुख हे भाजपात प्रवेश करणार असेल तर काँग्रेससाठी हा मोठा धक्का असणार आहे. निलंगेकर यांच्या या वक्तव्यानं लातूरच्या अख्ख्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. लातूरच्या राजकारणात देशमुख घराण्याचं मोठं वर्चस्व आहे. विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते. लातूर जिल्ह्यात देशमुख घराण्याला एक मोठा जनाधार लाभला आहे. मात्र आता अमित देशमुख हे भाजपाच्या वाटेवर असल्याचं वक्तव्य निलंगेकर यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यावर अमित देशमुख काय प्रतिउत्तर देणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अमित देशमुखांच्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील मोठं विधान केलंय. येत्या काही काळात भाजपात अनेक दिग्गज नेते प्रवेश करणार आहेत आणि लवकरच हे बॉम्बस्फोट होतील असं सुतोवाच बावनकुळे यांनी दिलेत. मात्र अमित देशमुखांनी कमळ हाती घेतल्यास हा काँग्रेससाठी मोठा धक्का ठरू शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं? अमित देशमुख यांनी भाजपामध्ये प्रवेश करणं कितपत योग्य असणार आहे? काँग्रेसला घरघर लागलेली आहे, त्यामुळे अमित देशमुख यांचं राजकीय भवितव्य हे सगळं भाजपामध्ये आहे का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मुद्दा विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपला आवाज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.